Namaskar, Sridevi kitchen Pratibha's रेसिपीमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत आजीच्या पद्धतीने अस्सल पारंपरिक गावरान पद्धतीने शेवगाच्या शेंगांची रस्सा भाजी. आजी एक सिक्रेट जिन्नस वापरून भाजी बनवतात, त्याच पद्धतीने मी प्रयत्न केलाय, अगदी साध्या सोप्या पद्धतीने, पण खायला तर फारच टेस्टी लागते. चला तर सुरुवात करूया. तर इथे मी 3 शेवग्याच्या शेंगा घेतल्या आहेत, मध्यम लांबीच्या आणि आकाराच्या. वजनी म्हणाल तर या 350 ते 400 ग्रॅम एवढ्या शेवगा आहे. शेवगा घेताना जास्त जाड किंवा बारीकही घेऊ नये, अशा मध्यम हिरव्यागार आणि ताज्या पाहून शेंगा घ्यायच्या. आता शेंगा कट करताना असा आपण हा देठाचा भाग काढला तर त्याला थोडासा जीव ठेवून अशी साल ओढून घ्यायची. नंतर आपण जो तुकडा करतोय हे पहा, त्याला सुद्धा असा थोडासा जीव ठेवून अशी जी ही साल आहे हे पहा, ही अशी ओढून घ्यायची आणि ज्या तुकड्याला साल राहिली ती सुद्धा अशी ही ओढून घ्यायची. आणि आता त्याच इंचानुसार म्हणजे सर्व शेंगा एकसारख्या कट झाल्या पाहिजे. तर इथे मी एक 1.5 ते 2 इंचा एवढे हे शेंगा कट करून घेतले आहेत. जो आपण अगोदरचा तुकडा करून घेतलाय तोच तुकडा असा त्या मापात ठेवायचा आणि त्याच आकाराने ही शेंग कट करून घ्यायचं. हे पहा, या पद्धतीने असे हे शेंगांचे तुकडे करून घ्यायचे आणि थोडासा जीव ठेवून अशी ही सर्व साल काढून घ्यायची. तर थोडीफार साल राहू द्यायची. आपण जर सर्व साल काढली तर मग त्याचा फार चुरा होऊन जातो. तर इथे मी सर्व शेंगा साफ करून घेतल्या, धुवून घेतलं, पाणी निथळून घेतलं. आता गॅसवर कढाई ठेवून घेतली. यात पोहे खाण्याचे 2 ते 3 चमचा एवढं तेल घातलं, अर्धा चमचे जिरे चांगले तडतडू दिले. त्याचबरोबर 7 ते 8 लसणच्या पाकळ्या घालून मस्त हे खमंग अशी फोडणी केली. लसणच्या पाकळ्या थोड्याशा ओबडधोबड ठेचून घेतल्या आणि आता घातल्या पाणी निथळून घेतलेल्या शेवग्याच्या शेंगा. हे चांगल्या मिक्स करून घेतल्या. त्यानंतर अर्धा चमचा हळद आणि अर्धा ते पाव चमचा एवढं मीठ घालून घेऊयात आणि चांगली ही खमंग फोडणी मस्त शेवग्याच्या शेंगा यात परतवून घेऊयात. आता हे चांगलं मिक्स झाल्यानंतर यात पाणी घालून घेऊयात. 1 ते 1.5 ग्लास इथे गरम पाणी घालायचं. जास्त जर पाणी घातलं तर मग शेवग्याचा सूप जास्त पानचट होऊन जातो. तर मी इथे 1 ते 1.5 ग्लास एवढं गरम पाणी घालून आता हा शेवगा मंद आचेवर शिजू देऊयात. शेवगा शिजते तोपर्यंत आपण इथे कांदा भाजून घेऊयात. तर एकदम गावरान पद्धतीसारखाच चूल तर नाही, गॅसवर जाळी ठेवूनच असा कांदा भाजून घेतला. कांदा थोडासा भाजत आला की खोबऱ्याचा एक मोठा तुकडा घेतला. खोबरं लवकर जळतं म्हणून असंच पकडणे धरून त्याला हलक्या आचेवर भाजून घेऊयात. थोडंसं काळं झालं काढून घेऊयात आणि कांदेही इथे अर्धवटच भाजलेत तर कांदेही काढून घेऊयात. आता गॅसवर तवा ठेवून घेतला. यात घालूया पोहे खाण्याचं 1 चमचा एवढं तेल आणि तेल घातल्यावर त्यात एक 3 ते 4 मी इथे गावरान अख्खी लाल सुकी मिरची घातली. गावरान पद्धतीमध्ये किंवा असेल पारंपरिक पद्धतीने असे सुक्या मिरचींचीच भाजी बनवली जाते. तर सुक्या मिरच्याही काढून घेतल्या. हवं तर तुम्ही मिरची पावडर देखील वापरू शकता. तर आपण खोबरं भाजून घेतलं होतं, ते वरून काळं होतं पण आतमध्ये भाजल्या जात नाही, म्हणून खोबऱ्याचेही असे स्लाईस करून तव्यावर तेल घालून थोडंसं भाजून घेतलं. आणि आता त्याच तव्यावर मी जे आपण कांदे भाजून घेतले होते गॅसवर ते घातले. तर हे पहा, कांदा असा थोडासा आतमध्ये कच्चाच आहे, म्हणून काय करायचं की तव्यावर अजून कांदा थोडासा भाजून घ्यायचा. म्हणून या कांद्यावर थोडंसं तेल घातलं आणि तेल घालून एक मंद आचेवर हा कांदा उलटपालट करून थोडासा जो मधला भाग आहे तो कांदा तेलात चांगला खरपूस होऊन जाईल. तर हे पहा, आणि हा कांदा असा थोडासा आतमधला भाग शेकला गेला म्हणजे थोडासा तेलात परतला गेला की त्यावरच घालूया 2 ते 2.5 चमचा एवढे अख्खे धने आणि धने कांद्यांसोबत चांगले असे भाजून घेऊयात. मध्य ते मंद आचेवर धने असे थोडेसे लालसर होईपर्यंत कांद्यासोबत भाजून घेतले आणि त्यावरच एक 7 ते 8 लसण पाकळ्या, अर्धा इंच आल्याचा तुकडा घालून तो सुद्धा यावर असा गरम करून घ्यायचा, थोडासा भाजून घ्यायचा आणि मस्त असा धन्याचा सुगंध यायला लागला की काढून घेऊयात. आता त्याच गरम तव्यावर घालूया काही खडे मसाले. तर इथे मी खडे मसाले असे तव्यावर थोडेसे गरम करून घेणार आहेत. तर मसाल्यांमध्ये घेतले आहे 1 चमचा एवढे शहाजिरे, अर्धा इंच दालचिनी, अर्ध जावित्री, थोडंसं दगडफूल, 2 लवंगा, 5 ते 6 काळी मिरी, त्याचबरोबर चक्रीफुलाच्या 2 पाकळ्या आणि मोठी मसाला वेलचीतला चौथा भाग, अर्धी वेलचीतून अजून थोडंसं कमी करून एवढी वेलची घेतली. मसाले थोडेसे गरम करून घेतले. जास्त जर भाजले मसाले तर त्यातील नैसर्गिक तेल थोडंसं कमी होऊन जातं. आता त्याच गरम तव्यावर अगदी थोडंसं तेल घातलं आणि जे आपण आजीची सिक्रेट जिन्नस म्हणालो होतो ती म्हणजे ही मटकीची डाळ. मटकीची डाळसुद्धा एक पोहे खाण्याची 2 ते 2.5 चमचा एवढी घेतली आणि तेलात मस्त असा रंग बदलेपर्यंत खरपूस अशी भाजून घ्यायची. मटकीच्या डाळमुळे भाजीला मस्त अशी चवही येते. आता इकडे शेवगाही आपला एक 60 ते 70% एवढा शिजून गेला आहे. हे पहा, सूपही मस्त पिवळं आणि दाटसर निघाला आहे. शेवगा घेताना जास्त जाडही शेंगा घेऊ नयेत. शेंगा जर जास्त जाड असेल तर त्यामधील बी फार निबर असतं आणि खाताना ते फार कडकड किंवा टचटच असं लागतं. तर आपले मसाले थंड झालेत. तर सुरुवातीला मी मिरची आणि खोबरे असे हे सुरुवातीला जाडसर असे दळून घेतले, म्हणजे काय होतं की आपला सर्व मसाला एकसारखा दळला जातो. आता यातच घालूया जो सर्व शिल्लक राहिलेला मसाला, जसे की कांदा, धने, कोथिंबीर, आले, लसूण वगैरे. पाणी घालून वाटण तयार करून घेऊयात. वाटण आपलं इथे तयार आहे. आता गॅसवर कढाई ठेवून घेतली. सारख्याच कढाईमध्ये आवश्यकतेनुसार तेल घालून घेऊयात. तेल चांगले गरम झाले की यात घालूया वाटण.
मसाल्यामध्ये आपण सर्व मसाला घेतला होता, जसे की खडे मसाले, धने. तुम्ही जर खडे मसाले आणि धने वापरले नसाल तर तुम्ही इथे धनेपूड आणि गरम मसाला पावडर किंवा सर्व साठवणीचा मसालाही घालू शकता. तर इथे माझी गावरान मिरची होती, 3 ते 4च मिरच्या घेतल्या होत्या, त्यासाठी मी यात घालते अजून अर्धा चमचा एवढी मिरची पूड, म्हणजे तिखटाचं प्रमाण बरोबर होईल. तुम्ही मिरची वापरली नसेल तर तुम्ही सर्व लाल तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार घेऊ शकता. आता यात घालूया शेवग्याचा शेंगांचा सूप आणि पुन्हा मसाला एकसारखा हा परतवून परतवून घेऊयात. चांगलं मसाल्याला तेल सुटलं आहे. यात घालूया आता अर्धी वाटी एवढा ताजा मटार. त्यानंतर घालूया 2 लहान आकाराचे बटाटे, अशा उभ्या मोठ्या पातळ फोडी करून घेतल्या आहेत आणि मटार बटाटा चांगला मसाल्यामध्ये मिक्स करून घ्यायचा. आणि यावर ठेवूया आता काही सेकंदांसाठी, एक 30 ते 40 सेकंदांसाठी झाकण ठेवून वाफ काढून घेऊयात. तर हे पहा, मस्त अशा वाटणाला तवंग सुटलाय, मसाला मस्त बटाटा आणि वाटाण्यासोबत शिजून गेला आहे. पुन्हा एकदा मिक्स करून घेऊया आणि बटाटासुद्धा आणि वाटाणासुद्धा एक 30 ते 40% एवढा मसाल्यातच शिजला आहे. पुन्हा एकदा मिक्स करून घेऊयात. मस्त असा सुगंध येतो, एकदा नक्की ट्राय करून बघा आणि खायलासुद्धा ही भाजी फार मस्त लागते. चांगलं परतवल्यानंतर मिक्स केल्यानंतर शेवगा घालून घेतला आणि सूपसुद्धा. आता पुन्हा एकदा मिक्स करून घेऊयात. मिक्सरच्या भांड्यात आपण वाटण तयार करून घेतलं होतं, त्यातच अजून थोडंसं पाणी घालून यात ॲड करून घेतलं आणि आता आपल्याला जेवढी भाजी हवी आहे, रस्सा घट्ट पातळ हवा आहे तेवढा वाढवून घेऊयात. एकदा ढवळून घेतल्यानंतर याची उकळी येण्याची वाट पाहूयात. रस्सा भाजीला आता खळखळ उकळी आली आहे. यात घालूया चवीनुसार मीठ. एकदा ढवळून घेऊया. मीठ मस्त रस्सा भाजीमध्ये मिक्स करून घेऊयात आणि गॅस आता मंद आचेवर करूयात. आणि मंद आचेवर करून हा जो चमचा आहे हा असा ठेवायचा आणि यावर ठेवूया झाकण. चमचा ठेवून असं झाकण ठेवून एक 7 ते 8 मिनिटं मंद आचेवर ही भाजी शिजवून देऊया. तर हे पहा, मस्त अशा आपल्या रस्स्याला तवंगही छान आला आहे आणि शेंगा, मटार, बटाटाही शिजून गेला आहे. तुम्ही जर नुसता शेवगा करत असाल तरीही चालेल, तरीसुद्धा मस्त होते ही रस्सा भाजी. तर आता बटाटा शिजला किंवा नाही तेही तुम्हाला चेक करून दाखवते. तर हे पहा, बटाटाही अलगद वेगळा होत आहे आणि मटारही पहा, वाटाणासुद्धा असा आपण चमचाने प्रेस करून हे पहा एकदम चुरा असा होतोय मटार. आपण बटाटा नंतर घातला होता, शिजवला नव्हता, तरीसुद्धा रश्श्यामध्येच मटार आणि बटाटा मस्त शिजून गेले आहेत. झाकण न ठेवता झाकण काढून घेतल्यावर अजून अर्धा ते 1 मिनिट मंद आचेवर अशीच ही भाजी राहू दिली. आता गॅस बंद केला, वरून भरपूर अशी चिरलेली कोथिंबीर घातली आणि गरमागरम शेवगा बटाटा रस्सा भाजी सर्व करूयात.
तर तुम्ही पाहिलं, आपण पारंपरिक गावरान पद्धतीसारखंच गॅसवर कांदा आणि खोबरं भाजून घेतलं आणि आजीची सिक्रेट जिन्नस म्हणजे मटकीची डाळ. मटकीची डाळ तेलात खरपूस अशी लालसर रंग येईपर्यंत भाजून वाटणात तयार केली. मटकीच्या डाळमुळे शेवग्याच्या रस्स्याला मस्त असं स्वाद येतो. एकदा करून पहा. तर तयार आहे आपली मस्त शेवग्याच्या शेंगांची रस्सा भाजी. चपातीसोबत, भाकरीसोबत फार मस्त लागते. ज्वारीच्या किंवा बाजरीच्या भाकरीसोबत चुरून खाण्यासाठी ही भाजी फार चटकदार अशी लागते. भातासोबत सुद्धा छानच लागते. गावरान पद्धतीची रस्सा भाजी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. आजीची पद्धत कशी वाटली कमेंटद्वारे नक्की कळवा. अशाच नवीन रेसिपीसोबत, झणझणीत आणि चमचमीत रेसिपीसोबत पुन्हा भेटूया. धन्यवाद.